बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. आज चेहऱ्यावर थोड्याशा घामाच्या धारा दिसतील शिवसैनिकांनो. आजचा व्हिडिओ कारण खुल्यामध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. आज पुन्हा शेतामध्ये उभा आहे. मागे कदाचित तुम्हाला हे शेवग्याचं झाड दिसत असेल, किती व्यवस्थित दिसतंय मला माहित नाही. शेतामध्ये शेवगा फुललाय आणि महाराष्ट्रात राजकारण फुललंय. महिना मेचा आहे, पाऊस पडतोय, ना धड ऊन आहे ना धड पाऊस आहे. नक्की हा ऋतू कोणता आहे हेच सांगणं कठीण झालंय. जसं महाराष्ट्राचं राजकारण सध्या सांगणं हे कठीण झालंय. सगळा चिखल झालेला आहे, चिखल. शेतातही चिखल दिसतोय, महाराष्ट्राच्या राजकारणाचाही चिखल दिसतोय. शेवग्याला तर भाव येणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणाला चांगलाच भाव येईल. असो, महत्वाच्या विषयावर येतो. शेतकऱ्यांचे विषय काय तेवढे महत्वाचे नसतात, त्यामुळे महत्वाच्या विषयावर येतो. काल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या एका नेत्याचा शपथविधी आपण पाहिला असाल. आता त्या नेत्याचं एक शेरोशायरी मला काही दिवसांपूर्वी केलेली एक शेरोशायरी मला चांगलीच आठवली. वक्त है, वक्त वक्त की बात है, वक्त बदल जाएगा, आज तेरा है कल मेरा आएगा. याच नेत्याची ही शायरी मी काही दिवसांपूर्वी ऐकली होती. मला वाटतं दोनच आठवड्यांपूर्वी हा नेता वर्षा बंगल्यावर फडणवीसांना भेटून आला होता आणि दोनच आठवड्यानंतर ह्या नेत्याचा कालचा शपथविधी आणि तेही कॅबिनेट मंत्रीपद. आता एक आउट झाला एनसीपीचा, एक नेता आउट झाला आणि एक नेता इन झाला. मुंडे आउट, भुजबळ इन. खरं तर ही चपराक आहे, मी पुन्हा सांगतो, ही चपराक आहे देवेंद्र फडणवीसांना, त्यांच्या राजकारणाला ही चपराक आहे. ही जर दुसरी चपराक तुम्ही जर मला विचाराल तर दुसरी चपराक आहे नरेंद्र मोदींच्या त्या खाऊंगा ना खाने दूंगा ह्या धोरणाला. आणि जर तिसरी चपराक कुणाला असेल ना, तिसरी चपराक तर ती आहे मराठ्यांना. अगदी धनंजय मुंडे असेल आणि हा भुजबळ असेल. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, आपण जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे करतो. आपण जे काही आपले स्टेटमेंट्स असतात, जी काही आपली विधानं असतात, आपली मतं असतात, ती आपण जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे ठेवतो. पण धनंजय मुंडे सारखा नेता आणि छगन भुजबळांसारखा नेता यांनी ज्या प्रकारे विष कालवायचं काम केलेलं आहे ना गेल्या काही वर्षापासून, धनंजय मुंडेला मी थोडा बाजूला ठेवेल, त्यांचं प्रकरण अतिगंभीरमध्ये येतं. आणि छगन भुजबळ यांनीही ज्या प्रकारची जी स्टेटमेंट वापरलेली आहेत, ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये कशा प्रकारे विषच कालवलं जाईल याचा पुरेपूर प्रयत्न छगन भुजबळांनी केला.
या नेत्याचं हे स्टेटमेंट तुम्ही स्वतः ऐका. स्टेटमेंट म्हणण्यापेक्षा ही शायरी एकदा ऐका आणि त्यापुढे मी माझ्या आजच्या विषयाला सुरुवात करतो.
ये वक्त वक्त की बात है और वक्त सबका आता है. वक्त है, बदल जाएगा. आज तेरा है, कल.
ही शायरी तुम्हापैकी बऱ्याच जणांनी ऐकली असेल. मला त्याच वेळेस समजून चुकलं होतं की छगन भुजबळ हा नेता काही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बाहेर बसण्यासाठी अजित पवार गटामध्ये सामील झालेला नाहीये. म्हणजे छगन भुजबळ हे तसं पाहायला गेलं तर जुनं नाव, जुन्या काळचे शिवसैनिक, फाउंडिंग टीम, पण हा नेता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवला गेला. काय राजकारण होतं, काय असेल याविषयी मी सविस्तर बोलेल, पण हा नेता काही महाराष्ट्राच्या राजकारणात मंत्रिमंडळाच्या बाहेर बसण्यासाठी अजित पवार गटामध्ये गेला नव्हता. आता स्वतः देवेंद्र फडणवीसांचं आणि छगन भुजबळांचं किती सौख्य होतं, किंवा किरीट सोमय्या असेल आमच्या राऊत साहेबांच्या भाषेतला मुलुंडचा नागडा पोपट, ह्याचं आणि छगन भुजबळाचं किती सौख्य असेल, म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यापासून ते अगदी 25,000 कोटींच्या बेनामी संपत्तीपर्यंत, म्हणजे अंजली दमानिया असतील, किरीट सोमय्या असतील, यांनी रान फुकलं होतं या नेत्याच्या नावाखाली. आता बघा शिवसैनिकांनो, हे सगळं गेलं कुठे? अगदी देवेंद्र फडणवीसांचं एक स्टेटमेंट मी तुम्हाला ऐकवतो, कारण कदाचित ह्या नेत्यांना भस्म्या झालेला आहे, सत्तेचा भस्म्या. म्हणजे सारं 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 काही सत्तेसाठी एवढी सणसणीत चपराक हाणली आहे. खरं तर ह्याचा प्रवेश, मंत्रिमंडळातला ह्यांचा प्रवेश आणि देवेंद्र फडणवीसांच्या कानफटात एक राजकीय सणसणीत राजकीय चपराक आहे ही. जरा देवेंद्र फडणवीसांचं हे स्टेटमेंट पहा.
पाहूयात.
काल राज ठाकरे विचारत होते ना, जेलमध्ये टाकलं पुढे काय? आगे आगे देखिए होता है क्या. आता तर बेलवर आहेत, आता केस चालणार आहे. खरं म्हणजे नाशिककरांनी हुशारी केली, मागच्याच वेळेस गोडसेंना निवडून दिलं, मागच्या वेळेस यांच्या विरोधी उमेदवाराला निवडून दिलं असतं तर 2-3 वर्ष निवेदनं घेऊन जेलमध्येच जावं लागलं असतं. बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, how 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 how, जोरदार, म्हणजे असा नट सम्राट या महाराष्ट्राने पाहिला नाही. आणि काय सांगतात, मला जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मला यांनी जेलमध्ये टाकलं. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहे म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
देवेंद्र फडणवीसांच्या ह्या स्टेटमेंट नंतर कालचा ज्या वेळेस हा शपथविधी होत होता, तुम्ही पाहिलं असाल, एक हृदय हेलावून गेलं असंच म्हणायला लागेल. किती ते थंड वाटलं हृदयामध्ये. कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस बुके देत आहेत, कशा प्रकारे दुसरा बुके हा एकनाथ शिंदेकडे जाऊन ते स्वतः देत आहेत आणि तिसरा बुके हा अजित पवारांना स्वतः छगन भुजबळांकडे जावं लागलं. म्हणजे पहिला बुके भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांना दिला, दुसरा बुके एकमेकांना दिला असं म्हणता येईल, दुसरा बुके शिंदेंनी दिला, पण अजित पवारांना स्वतः भुजबळांपर्यंत जावं लागलं. ही गोष्ट जरा बारीक निरीक्षण करा. काय वाटलं असेल ना देवेंद्र फडणवीसांच्या त्या फॅन फॉलोईंगला. फडणवीस या महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते, या महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला एक सुवर्ण सुवर्ण योग, काय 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 नावं दिली देवेंद्र फडणवीसांना. त्या सगळ्या भक्तांच्या बुडाच्या खाली काल असा काही जाळ धूर लावला असेल ना, जरा पहा ना हा व्हिडिओ. आता हा व्हिडिओ पाहताना भक्तांच्या बुडाखाली किती जाळधूर माहिती नाही, पण हा व्हिडिओ पाहताना त्या मुलुंडच्या पोपटाच्या बुडाखाली नक्कीच जाळधूर निघाला असेल. अजित पवारांना स्वतःहून जावं लागलं. अनेक अर्थ निघतात बरं का याचे, याच्यावर आपण सविस्तर बोलू. पण अजित पवारांचं आणि छगन भुजबळांचं किती सौख्य आहे हे या अगदी या व्हिडिओतच ते स्पष्ट झालं. यांना स्वतःहून जावं लागलं आणि मंत्रिमंडळात वर्णी लागण्यासाठी अजित पवारांची मदत झाली की फडणवीसांची मदत झाली, कारण शेवटी भाजपाला होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये यांच्याद्वारे ओबीसी मतांमध्ये हात घालायचा आहे. आपण काय, आपण मतदान, आपण वोट बँक आहोत, मतदानासाठी आपण फक्त वोट बँक आहोत. खरं तर मला तो देवेंद्र फडणवीसांचा जो जुना व्हिडिओ, काय काय म्हणाले त्या व्हिडिओमध्ये, एनसीपीशी युती नाही नाही नाही, अजित पवारांशी कधीही युती होणार नाही. कोणीतरी त्यांना विचारलं होतं त्यावेळेस, तुमचा विवाह होणार आहे का? असा जर विवाह असेल तर मी आजन्म अविवाहित राहीन.
ते काय आपद धर्म शाश्वत धर्म, मला राजीव खांडेकरांचं ते विधान आठवतंय, एबीपीचाच मला वाटतं तो व्हिडिओ होता. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, बीजेपी आपल्या मूळ विचारांपासून कधी दूर जाणार नाही. बीजेपीत मूळ विचारच तरी आहेत का? हाच एक पहिला आणि संशोधनाचा विषय आहे. बीजेपी हा विचारांनी चालणारा पक्ष आहे का, की हा फक्त सत्तेचा भस्म्या झालेला पक्ष आहे? हा व्हिडिओ पाहिला ना तर हसू येतं मला, हसू. हा व्हिडिओ आणि 70,000 कोटींच्या घोटाळ्यांचे आरोप आणि अजित पवार गटाचा यांच्या युतीमध्ये समावेश, जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का? मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही, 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 नाही.
ज्यावेळेस ही असली विधानं पाहिली जातात ना, खरंच राजकारण हे गजकरण वाटतं, म्हणजे कीड वाटते. ह्या राजकारणापायी समाज समाज दुभंगले गेलेले आहेत. आज विचार करा, त्या चित्रातल्या वाघाने केवढे आरोप केले होते संजय राठोडावर, आज तोच संजय राठोड यांच्याच मंत्रिमंडळात बसलेला आहे. चित्रातला वाघ आज शांत आहे. मुलुंडचा तो नागडा पोपट किती आरोप केले होते यांनी या सर्वांवर, तुम्हाला त्याच्या बुडाखाली जास्त जाळ धूर त्याच्या बुडाखाली जास्त असेल. त्याचा तर पद्धतशीर कार्यक्रमच केलाय भाजपाने. भाजपामध्ये इन्कमिंग करण्यासाठी हा रिक्रूट केला होता मुलुंडचा पोपट. संजय राऊत साहेब मस्तच बोलतात बरं का. विचार करा, हाच मुलुंडचा पोपट याच छगन भुजबळांविषयी काय काय म्हणून गेला होता आणि त्यानंतर काय म्हणाला होता, आता पुढचा नंबर आहे तटकरेचा, ते बोबड्या भाषेत थोडस तटकरेचा आणि अजित पवाराचा पुढचा नंबर आहे, आता तुम्हाला दाखवणार आम्ही काय करतो. जरा पहा ना, हे जरा गंमत घ्या, थोडीशी करमणूक करून घ्या स्वतःची.
पैसे याच्या अकाउंटमध्ये आले, इस्टेट ह्यांची वाढली, बोगस कंपन्या ह्यांनी काढल्या, ॲम्ब्युलन्समध्ये पैसे घेऊन जाणे ह्यांनी केलं, हे सगळं आता सिद्ध झालं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, 15 वर्ष NCPनी, हे NCPचे नेते म्हणजे महाराष्ट्रातले सगळे विजय मल्ल्या आहेत. जर मल्ल्या अय्याशी करायचं, हेही अय्याशीच करायचे. ओ झाले, एवढे फार्म हाऊस काढलेले आहेत, तुम्ही जाऊन बघितले ना महाराष्ट्राच्या जनतेला. मी तर तुम्हाला विनंती करतो, तुम्ही एक काम करा, आता भुजबळ गेला जेलमध्ये, आता घाबरू नका, जाऊन त्या सगळ्या फार्म हाऊसचं शूटिंग करा, त्यांच्या खोल्यांचं शूटिंग करा आणि विचारा त्या माळींना, तिथे जो कामावर असेल ना वॉचमॅन, गरम पाणीचं वेगळं, थंड पाणीचं वेगळं, हेलिकॉप्टर किती वेळा यायचं आणि त्या हेलिकॉप्टरमध्ये कोण कोण यायचं, हे काढा, हे मल्ल्याचे बाप आहे सगळे. अय्याशी केली आहे महाराष्ट्र जनतेची. आणि ते देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी वचन दिलं होतं, यांची जी सगळी अय्याशी आम्ही बाहेर काढणार, सगळा घोटाळा बाजांना जेलमध्ये टाकणार.
तुम्ही आणखीन एक वचन दिलं होतं अजित पवार आणि सुनील तटकरे संदर्भातचं.
मला असं वाटतं की बहुतेक त्यांचं ब्लड प्रेशर वाढायची सुरुवात झाली असेल. अजित पवारांना माहीत आहे, त्यांनाही संधी देतो आम्ही. अजित पवार आणि सुनील तटकरेंना गुन्हा कबूल करा, स्वतः स्वतःच्या गुन्ह्याच्या माफीचे साक्षीदार व्हा. सगळे पैसे अनाप शनाप संपत्ती आज महाराष्ट्राचा जो छोटा शेतकरी आहे त्यांना दान करा आणि छोटीशी सजा घेऊन महाराष्ट्राची सेवा करा. अजित पवार आणि सुनील तटकरे लाईनीत आहे, त्यांच्याबरोबर एक डझन इरिगेशनचे कॉन्ट्रॅक्टर, त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण सरळ चॅलेंज देतो, तुम्हें ना यहाँ के पीएमओ को नहीं खरीद सकते, तुम सीएम देवेंद्र फडणवीस को मैनेज नहीं कर सकते, और किरीट सोमय्या के साथ महाराष्ट्राची जनता है तो किती साम दाम दंड भेद आणले तरी आम्ही हालणार नाही, घोटाळेबाजांना जेलमध्ये टाकणार.
आता जेव्हा चौकशी पूर्ण होईल तेव्हा खरंच हे विजय माल्या आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. Ramraj Shinde, Zee media, Delhi.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.
व्हिडिओमध्ये हा भामटा काय म्हणतोय, तुम्हाला संधी देतो आम्ही, तटकरेंना आणि अजित पवारांना संधी देतो. संधी तर तुम्ही दिलीच आहात, गुन्हा कबूल करा, छोटीशी सजा घ्या, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना ते पैसे वाटा आणि छोटीशी सजा घ्या. शेतकऱ्यांचा कळवळा ह्यांना, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही, शेतकऱ्यांना कबूल केलेली कर्जमाफी नाही. आता विचार करणार साधं उदाहरण देतो, हा शेवगा, ह्या शेवग्याचा भाव सांगू तुम्हाला काय आहे. ह्या झाडाला फवारे दर 10 दिवसांच्या आड याला फवारे मारावे लागतात, नाहीतर ही शेंग अशी अशीच्या अशी किड्यांकडनं खाल्ली जाते. हिचा भाव आहे 14 रुपये किलो. आता 14 रुपये एका किलोमध्ये जवळपास 25 ते 30 शेंगा बसतात. ह्या झाडावरच्या सबंध शेंगा काढल्या तर 150 ते 200 रुपयांच्या, 150-100 रुपयांच्या ह्या शेंगा बसतील. तुमच्या 100 रुपयाच्या शेंगेसाठी शेतकरी जवळपास 80-90 रुपयाचा स्वतःचा खर्चच करत असतो, स्वतःची मेहनत वेगळी. आणि हे उपट सोंडे सांगतात शेतकऱ्यांना पैसे वाटा. ते नवल वाटतं मला. शेतात उभा आहे, स्वतःच्या शेतात उभा आहे, मी शेतकरी पुत्रच आहे. आज काही कामानिमित्त पुन्हा जुन्नरमध्ये असल्यामुळे खरं तर मी शेतकऱ्यांचे विषय घेतच नाही, कारण काय आहे ना, आजकाल ह्या विषयांना अर्थच राहिलेला नाही. ज्यावेळेस हे विषय घेतले जातात ना, त्यावेळेस आपण नाकं मुरडतो शेतकऱ्यांचे विषय बघण्यासाठी. छगन भुजबळ काय करतो हे महत्वाचं खरं तर, कारण चाललंच ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चालूच ते आहे खरं तर. आज विचार करा, हा किरीट कुठे आहे? ह्याच किरीटचा आणखी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, जरा पहा ना हा किरीट काय काय म्हणतोय.
इन्कम टॅक्स विभागाने समीर भुजबळ, पंकज भुजबळ आणि छगन भुजबळच्या 100 कोटीच्या बेनामी मालमत्ता जप्त केल्या आहेत. कलकत्ताच्या बोगस सेल कंपन्यांद्वारा हे मनी लॉन्ड्रिंग करण्यात आलं होतं. अंजली दमानिया, किरीट सोमय्या आणि वेगवेगळ्या 2 याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केल्या होत्या. ईडी, एसीबी आणि आता इन्कम टॅक्स याच्या अंतर्गत इन्कम टॅक्स विभागाने जे प्रेस नोट इश्यू केली आहे, सेशन कोर्टमध्ये दावा दाखल झाला आहे. 7 वर्षपर्यंतची सजा होऊ शकते.
काय म्हणाला की 7 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. 100 कोटीच्या बेनामी मालमत्तेचं प्रकरण त्यांनी काढलं, अंजली दमानिया यांचं नाव घेतलं. कुठे ती 7 वर्षांची शिक्षा? आज ह्या कमळीच्या ते काय ते मी कालचा एक आणखी एक व्हिडिओ पाहिला होता, छगन कमळ बघ, काय दादा कमळ बघ, छगन कमळात येऊन बस, दादा कमळ मांडीवर घे. काय ती बालभारती, त्या बालभारतीतल्या त्या पुस्तकातल्या शब्दांचे अर्थ आज कळू लागलेत. आज महाराष्ट्राचं राजकारण हे असं आहे. आज 7 वर्षांची शिक्षा, भाजपामध्ये आलं, कमळ वॉशिंग पावडरने आपण आंघोळ केली, धुवून घेतलं की सारं काही सफाचक, एकदम सफेदी की झनकार. ते जुनं निरमाचं गाणं आठवतं का तुम्हाला? वॉशिंग पावडर निरमा, तसंच गाणं म्हणावं लागेल, वॉशिंग पावडर कमळी, वॉशिंग पावडर कमळी. विनोदाचा भाग नाही शिवसैनिकांनो हा, पण त्या नरेंद्र मोदींचे सुद्धा मला स्टेटमेंट आठवतात. भ्रष्टाचारावर कसली मनकी तनकी कसली बात त्यांनी केली होती. आत्ता आत्ताचा सुद्धा एक व्हिडिओ आहे त्यांचा, भ्रष्टाचारावर बोलणारा हा माणूस, जरा बघा ना एकदा काय स्वरामध्ये, कुठल्या त्या तालामध्ये भ्रष्टाचारावर बोलतायत आणि बाजूला 70,000 कोटी कसे पचवून गिळवून ढेकरा मारल्या हो ह्यांनी, जरा पहा ना.
बीते वर्षों में देश इसी तरह करप्शन पर जीरो टॉलरेंस की अप्रोच के साथ आगे बढ़ा है।
मी.
छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
सारं काही सत्तेसाठी, सत्ता हेच यांचं अंतिम ध्येय आहे आणि या सत्तेला मिळवण्यासाठी हे कुठल्याही थराला जाऊ शकतात. मग पक्षच फोडणं काय, हे परिवार फोडणं काय, हे स्वतःच्याही माणसांना संपवतील. या सत्तेला मिळवण्यासाठी आपल्या एकेका माणसाला सुद्धा संपवण्यासाठी हे मागे पुढे पाहणार नाहीत. ह्याच छगन भुजबळांचं, ह्याच नरेंद्र मोदींविषयीचं एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, कशा प्रकारे भाई और बहनो ते काय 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 छगन भुजबळांना सुद्धा एवढी ऍक्टिंग येते मला माहित नव्हतं, पण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, जरा जुना व्हिडिओ आहे, देवेंद्र फडणवीसांनी खरं तर हा व्हिडिओ पाहावा, जरा पहा.
मित्रों, गुजरात ने इतनी तरक्की की है, गाय और भैंस 24 घंटे दूध देती है और भैंस तो भैंस, भैंसा भी दूध देता है. इतनी तरक्की की है मित्रों कि सोलर पावर से सूरज भी प्रकाशमान होता है. गुजरात में हवाई जहाज रेलवे स्टेशन पर उतरता है और रेलगाड़ी एयरपोर्ट पे जाती है, वहां खड़ी रहती है. मित्रों, गुजरात ने जो तरक्की की है, आज भी सारे पेड़ के पत्ते हरे हैं.
हा प्रचारही आपल्या खऱ्या अभिनय.
हे सगळं पाहिलं ना की खरंच त्या छगन भुजबळांचं ते स्टेटमेंट मला पुन्हा आठवतं, ती शायरी पुन्हा आठवते, वक्त वक्त की बात है, वक्त बदल जाएगा, आज तेरा है कल मेरा आएगा. ठाण्याच्या दाढीला सुद्धा हेच सांगणं आहे आमचं, वक्त वक्त की बात है, वक्त बदल जाएगा, आज तेरा है कल मेरा आएगा. असो, पण ह्या सगळ्यामध्ये एक वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मीडिया कुठे आहे? आज खरंच मीडिया प्रश्न विचारते का? मीडियाने हे प्रश्न, आता हे व्हिडिओज मी तुम्हाला दाखवले, हे सगळे मीडियावरचे, हे काही माझ्या घरात बनलेले व्हिडिओ नाहीत, मीडियाच्याच रेकॉर्डमधले आहेत. काहींनी तर पटापट व्हिडिओ उडवायचा सुद्धा प्रयत्न केला, पण माझी सवय आहे, माझ्याकडे साठा फार मोठा आहे. हे तुमचे व्हिडिओ ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियावरून उडायच्या आधी मी ते काढून घेत असतो.
तुम्ही आज खरं तर प्रश्न विचारले गेले. आज आपण मीडियाला का बोलतो? प्रथम आपण मीडियाला बोलण्यापेक्षा आज जनता म्हणून आपण काय करतोय? आज वाचा बसली आहे जनता म्हणून, तुमची माझी दोघांचीही वाचा बसली आहे. आज सत्सद विवेक बुद्धी आपली आपण वापरतच नाही. आपण कुठल्याही गोष्टीवर रिॲक्ट होत नाही. मी भला, माझं घर भलं, माझी मुलं भली, माझा परिवार भला, भविष्याचं काय पाहून घेऊ. आज चाललंय ना, आजचा दिवस चाललाय ना, व्यवस्थित चाललाय, जे काही असेल ते. पण ना मीडिया ना जनता, सगळे शांत झालेले आहेत. त्यामुळे भविष्य कसं असणार आहे याचीच थोडीशी काळजी वाटते कधी कधी. ही काळजी सुद्धा रास्त आहे बरं का, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय याच्यावर सध्या कोणीही रिॲक्ट होत नाही, कारण घाबरतायत लोक, घाबरतायत की ह्या सर्वावर बोलल्यानंतर माझं काही बरं वाईट झालं तर, माझ्या परिवाराचं काही बरं वाईट झालं तर, मला कोणी त्रास दिला तर, मला कोणी पोलीस स्टेशन दाखवलं तर, मला कोणी काही इजा पोहोचवली तर, या सगळ्याचा विचार केला जातो आणि सारे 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 शांत बसतात. जे काही असेल ते तुम्हा सर्वांसमोर या गोष्टी पोहोचवण्याचा एक माझा प्रयत्न आहे. शिवसेना एक वादळचा हा प्रयत्न आहे. आम्हाला हौस आहे शत्रू पैदा करून घेण्याची, आम्हाला हौस आहे शत्रू असे दुश्मन तयार करून ठेवण्याची. कधी तुमच्या कानफटाला अशी गन लावली जाईल आणि कधी तुमच्या कानफटातून गोळी आरपार जाईल याचीही खात्री नाही. काहीही घडू शकतं इथे. हा जमाना इतका घाणेरडा झालेला आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, कारण आज जर ह्या गोष्टींच्या विरोधात आम्ही सुद्धा शांत राहिलो तर मग बोलणारं कोणीच राहणार नाही. आज काही इन मिन 8-10 माणसं आहेत जी फक्त बोलतात यांच्या विरोधात, बाकी कोणीही बोलायची हिंमत सुद्धा करत नाही. तुमची साथ मिळणं हे फार गरजेचं आहे. नाहीतर हे शेतकऱ्यांचे 13-14 रुपयांचे भाव, तेच कामगारांचे प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न कोणीही मांडणार नाही. तुम्ही इथे सडून मेलात तरी कोणीही तुमचे प्रश्न मांडणार नाही. इकडे मग ह्यांची कल तेरा दिन है आज मेरा आएगा, आज मेरा दिन है कल तेरा आएगा, ह्यांच्या संपत्तीमध्ये कोट्या कोट्यांची वाढ होत राहील. हे अब्जाधीश होत राहतील. बरं, कामधंदे काहीच नाहीत बरं का, अब्जाधीश होत राहतील आणि तुम्ही आम्ही मात्र कंगाल होत राहू. आज महाराष्ट्र भिकेला लावण्याचं काम चालू आहे. कधीतरी महाराष्ट्राच्या तिजोरीवर एक विशेष व्हिडिओ घेऊन येईल की महाराष्ट्राच्या तिजोरीचा खडखडाट आता किती वाढलेला आहे हे सुद्धा सांगेल. असो, आज या सगळ्यावर काही बोलत नाही. आज तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.